चंद्रावर जाऊ शकतो आपण, पण चंद्रासारखी गोल चपाती त्यांच्या डब्यात नसते, ही खंत आहे या.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस माझा मित्र मंगेश देशपांडे म्हणून आहे, तर त्यांनी त्यावेळेस मला अर्थसहाय्य नव्हतं, माझ्याकडे पैसेच नव्हते. त्या मित्राने मला स्वतःची एफ डी काढून मला खूप मदत केली त्यावेळेस. सगळ्यात सिंहाचा वाटा म्हणजे मंगेश देशपांडे.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे महाराष्ट्राच्या कुशीत या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ तो खूपच छान होणार आहे, कारण आपण अशा व्यक्तीला आमंत्रित केलेला आहे ज्यांनी युपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक न- वेगळी दुनिया तयार केलेली आहे आणि सतत अ, मूकध्वनी अ, ऐकायला मिळेल म्हणजेच अशी त्यांची लायब्ररी. गणेश सर, स्वागत आहे तुमचे आजच्या आमच्या या पॉडकास्टमध्ये. प्रॉपर म्हणजे तुम्ही कुठ कुठले आहेत आणि
पुणेमध्ये गरवारे कॉलेजमधून माझं शिक्षण झालं, आर्ट्समधनं माझं बी ए झालं.
हां.
एम ए सेकंड इयरला दोन हजार दोनमध्ये चालू होतं, पण घरची परिस्थिती एवढी बेकार होती की आई आजारी पडत होती सारखी आणि घरात कमवणारं कोण नाही.
हं,
आम्ही पाच भावंड, मग आई घरकाम करणं, मजुरी करणं असे काम करायची. ते आजारी पडल्यामुळे मग सगळा भार माझ्यावरती आला. मग आर्थिक परिस्थितीमुळे मला ते काम कॉलेज बंद करायला लागलं एम ए सेकंड इयरला आणि दुकान चालू केलं.
हं.
त्यातूनच मी म्हटलं चला यातच आपण काहीतरी करू, कारण मला कुठून करून घराची परिस्थिती सुधारायची होती.
आपल्या या पॉडकास्टला स्टार्ट करण्या अगोदर अ, म्हणजे तुमच्याबद्दल थोडं सांगा ना मला.
माझं नाव गणेश पवार.
हं.
माझं झेरॉक्स सेंटर आहे डॉक्टर होमी भाभा हॉस्पिटल इथं.
अच्छा.
तिथं यू पी एस सीचे ॲस्पिरंट जे आहेत, U P S C M P S C करणारे ॲस्पिरंट जे आहेत त्यांच्यासाठी स्वस्त दरामध्ये झेरॉक्स मी प्रोव्हाइड करत असतो त्यांना.
हं, हं.
आणि काही मुलांकडे सायकली पण नसतात, एवढी परिस्थिती आहे.
अच्छा.
त्यामुळे त्यां त्या मुलांसाठी मी घरपोच सेवा पण ठेवली मोफतमध्ये, जेणेकरून प्रिंटआउटसाठी त्यांना वन वन भटकावं लागणार नाही आणि दहा रुपये वाचवण्यासाठी तो व्यक्ती माझ्या शॉपमध्ये येतो, त्यापेक्षा मीच प्रत्येक लायब्ररी कव्हर करतो आणि तिथे जाऊन प्रत्येक मुलांना प्रिंटआउट देत असतो.
हं, हं. अच्छा, म्हणजे तुम्हाला हे कसं सुचलं की लायब्ररी खोलायची म्हणून? म्हणजे तुम्ही कधी खोलली आणि लायब्ररी? म्हणजे अच्छा.
वीस मे दोन हजार चोवीस, आता सहा महिने झाले.
हां.
आणि त्यांना आपण एक सगळ्यांपेक्षा वेगळं कसं करता येईल असं, त्यासाठी मी त्यांना संडेला ब्रेकफास्ट म्हणजे कॉम्प्लिमेंटरी असते ते ते एक असते.
हं, हं. अच्छा.
आणि त्यानंतर ते प्रिलियम पास होतात त्यांना मेन्ससाठी तयारी करण्यासाठी परत तीन महिने लागतात आणि तो खर्च खूप मोठा असतो.
हं, हं.
जर प्री पास झाल्यानंतर सुद्धा मेन्सचा खर्च खूप असतो.
अच्छा.
जे पोरं प्रिलियम पास होतात त्यांना मेन्सला पन्नास टक्के झेरॉक्स प्रिंटआउटमध्ये डिस्काउंट वगैरे देतो. आणि तीन महिने आपली जी दोन्ही अभ्यासिका आहेत, दोन्ही अभ्यासिकामध्ये त्यांना मोफतपणे, पूर्णपणे मोफतपणे त्यांना बसायला मिळते. यावेळेस आपल्या अभ्यासिकमध्ये सात विद्यार्थी होते.
कोणत्या बरोबर.
आता आपली दोन शाखा आहेत आणि पलीकडची जी लायब्ररी आहे दोन नंबरची, तिथे निगडीवरून वगैरे मुलं येतात, त्यांना पण फार आवडली ती लायब्ररी.
हं. म्हणजे तुम्ही मुलांना म्हणजे अ, एक प्रकारे जपतात, त्यांना अ, मदत करतात.
हां, कारण पूर्ण वर्ग हा ग्रामीण वर्ग आहे, सगळे शेतकरी वर्ग जवळपास आहे.
हो.
तर त्यांना कसं कर्ज वगैरे काढून आले असतात मुलं, त्यांना महिन्यातनं आठ ते दहा हजारच मिळत असतात.
हम्म, हम्म.
तर त्यामध्ये त्यांना परवडत नाही तेवढं.
अ, मला एक सांगा, म्हणजे तुम्ही अ, कधी ट्राय केलेला आहे का युपीएससी एमपीएससी परीक्षा?
हा, मी एम पी एस सी दोन हजार दोन हजारमध्ये दिलं होतं. त्यावेळेस माझे ग्रॅज्युएशन झालं, एम पी एस सीचा फर्स्ट आयटम दिला.
हम्म.
पण घरची हालाकीची परिस्थिती असल्यामुळे थोडंसं ते काही जमलं नाही, कारण आई बेकारी कामावर करायची आणि आम्ही कॉलेजला यायचो पार्ट टाइम करता करता, आणि बहीण पण घरकाम वगैरे करायची.
हम्म.
त्यामुळे असं की आर्थिक चणचण खूप असायची. तर मी ट्रायच नाही केलं. पहिलं म्हटलं अगोदर दोन टायमाची जेवणाची सोय करू. मग मी सुरुवात केली एस टी डी बूथसाठी मी ट्राय केलं. आणि त्यावेळेस माझा मित्र मंगेश देशपांडे म्हणून, तर त्यांनी त्यावेळेस मला अर्थसहाय्य नव्हतं, माझ्याकडे पैसेच नव्हते.
हम्म. हम्म.
एस टी डी बूथ चालू करायचं होतं पण पैसेच नव्हते. मग त्या मित्राने मला स्वतःची एफ डी काढून मला खूप मदत केली त्यावेळेस. आणि एक त्यालाही कळलं की याच्यामध्ये काहीतरी आहे, हा काहीतरी करू शकतो. आणि माझे कॉलेजचं पूर्ण फ्रेंड सर्कल पण खूप ऍक्टिव्ह होतं त्यावेळेस, की योगीराज पाटील वगैरे आहेत, काही मुलं आहेत माझ्या संपर्कात. ते सगळ्यांना वाटलं की याला आता काहीतरी करून द्यायला पाहिजे.
हम्म.
त्या हिशोबाने त्यांनी सगळ्यांनी मदत केली.
हम्म.
आणि त्यातला सगळ्यात सिंहाचा वाटा म्हणजे मंगेश देशपांडे, आणि त्यांनी पूर्ण सहकार्य केलं.
अच्छा.
त्यामुळे मी आज ही लायब्ररी उघडू शकलो. नाहीतर त्यावेळेस त्यांनी मदत नसती केली तर आज मी वेगळ्या मार्गावरती असलो असतो किंवा दुसरं काहीतरी जॉबला वगैरे असलो असतो.
अ, मी म्हणजे असे भरपूर मुलं बघितले की ते म्हणजे स्टडी करतात, त्याबरोबर ते अ, बाकीचे जे सवयी असतात म्हणजे सिगरेट पिणं, काही अ, खाणं, अशा सवयी करतात.
हो,
तर मग त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, त्यांनी एकच ठेवा की आपण पुण्यात का आलो, कशासाठी आलो आणि आपण किती वेळ द्यायचा.
हम्म.
मित्रमंडळी घेऊन फिरायचं का व्यसनाच्या नादी लागायचं का आपल्या आई वडिलांनी जो फाटका बन्यान घालून आपला बाप तिथे शेती करतो त्याचं चित्र आपल्या समोर आलं ना, तर ह्या गोष्टी आपलं होणारच नाही, कारण आपण डिस्टर्ब होणार नाही.
हम्म. हम्म.
तुम्हाला किती मोटिवेशन लेक्चर द्या, तुम्हाला किती सांगा, कोणी ऐकणार नाही. तुम्हाला जर आई वडील जर दिसले तुमच्या समोर की माझा माझे वडील असे असे करतात आणि माझी आई असे असे मजूर काम करते आणि मला या शेत या इथून निघायचं लवकर आणि मला या अडचणीतून बाहेर निघायचं, असं जो मुलगा ठरवेल ना तो शंभर टक्के होतो.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
फक्त तुम्हाला गोल केला पाहिजे की या या वर्षी मला इथपर्यंतच अटेम्प्ट द्यायचे, यानंतर आपण क्विट केलं पाहिजे, नाहीतर खूप लांबपर्यंत खेचण्यात पण काय अर्थ नाहीये. कारण कारण बेकारी वाढणार पुढे, एका वयानंतर तुम्हाला जॉब मिळणार नाही, मिळणार पण तुमच्या कॅटेगरीत नाही मिळणार.
हा.
त्या म्हणून आम्ही सांगत असतो की तुम्हाला एक दोन तीन तीन वर्ष कमीत कमी द्या कुठल्याही परीक्षेला. बघा, एक वर्ष तुम्हाला कळत नाही, दुसऱ्या वर्षी थोडंसं कळते, तिसऱ्या वर्षी तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता का नाही तुम्हाला कळते.
अं, म्हणजे काय झालं होतं मागे की माझा एक मित्र होता आणि तो इथं आला होता युपीएससी करायला. इथं लायब्ररीत जा न जाता घरी अभ्यास करायचा, बट नंतर तो लागला ट्रेडिंगच्या मागे, म्हणजे library plus trade, sorry U P S C plus trading.
अच्छा.
So घरी असं त्याच्या घरी असं माहीत पडलं की हा युपीएससी करतो तिथे जाऊन, बट ऍक्च्युअल करतो ट्रेडिंग.
हम्म. अच्छा.
तर मग अशा लोकांसाठी तुम म्हणजे तुम्ही त्यांच्या आईवडिलांना काय सांगाल?
जी आवड आहे तिथंच मुलांना पाठवा. उगाच आपलं पुण्यात येऊन अमुकचा मुलगा कलेक्टर झाला किंवा हा I P S झाला म्हणून हे करू नये. मुलाची क्षमता बघायला पाहिजे की ह्याला कुठल्या ह्याच्यामध्ये आवड आहे. आता माझी मुलगीच आहे, मला सगळं माहिती की युपीएससी कशा प्रकारे प्रश्न विचारू शकतात किंवा त्याचे नोट्स कसे असतात. मी माझ्या मुलीला कधीच नाही सांगितलं की तू युपीएससी कर. तिला फोटोग्राफीमध्ये आवड आहे, ती फोटोग्राफी करते. म्हणजे तुम्ही मुलांना दाबून नाही ठेवलं पाहिजे की बाबा तुम्ही हेच करा तेच करा.
तर आपण तुम्हाला आता मी लास्ट आपल्या व्हिडिओचा लास्ट क्वेश्चन विचारतो, तर तो असा आहे की तुमचं आयुष्य एका पुस्तकात लिहायचं झालं तर त्याचं नाव काय ठेवणार तुम्ही? म्हणजे त्या पुस्तकाचं नाव काय असेल?
द ॲस्पिरंटच. कारण मी ऍक्च्युली मी पोरांमुळेच घडलो. दोन हजार पंधरा सोळामध्ये जसं युनिक अकॅडमी वगैरे इकडे आलं, त्यानंतर हे मुले यायला लागली, यांना विचारलं मी की बा काय करतात, वडील काय करतात. मग ते सांगायला लागले की काका असं असं वडील शेतकरी वगैरे आहेत आणि मग तुम्हाला किती पैसे येतात महिन्याला, आठ आणि सात हजार रुपये येतात, मोजकेच पैसे. त्यामुळे त्यांना घर भाडं भरायला लागते.
हम्म.
त्यामध्ये एक डब्बा ते शेअर करून खातात. म्हणजे सकाळचा डब्बा चार चपात्या आल्या, त्यातले दोन चपात्या आत्ता ठेवतात, दोन चपात्या रात्रीसाठी ठेवतात.
हम्म.
म्हणजे एवढी परिस्थिती बिकट आहे. आणि आपल्या इथं सगळ्यांना आपलं मिळून आपल्याला ते कळत नाही. जेव्हा अशा मुलांना बघतो ना तेव्हा आपल्याला कळतं आपल्याकडे सगळे आहे, पण आपण त्याचा वापर नाही करत.
हा.
आणि म्हणजे चंद्रावर जाऊ शकतो आपण, पण चंद्रासारखी गोल चपाती त्यांच्या डब्यात नसते.
हम्म.
ही खंत आहे या याच्यातली. किंवा मेस बंद असेल तर अक्षरशः इथले जिथं काही असतात ना कार्यक्रम वगैरे छोटेसे, तिथं जाऊन पोरं खात असतात.
हा. हम्म.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे.
तर तुम्ही म्हणजे मुलांना काय संदेश द्याल? नवीन जे मुलं जॉईन होत आहे युपीएससी मध्ये त्यांना तुम्ही अं, काय सांगाल?
एकच संदेश आहे की तर आलं तर पूर्ण ताकदीनेच केलं पाहिजे, नाहीतर डिस्ट्रॅक्शन तर नाहीच केलं पाहिजे. ज्यासाठी आलं ना आपण ते घ्यावं आणि त्याकडे फोकस दिलं तर शंभर टक्के निघू शकतं. तर तुम्ही येऊन डिस्ट्रॅक्ट होत असाल तर पाच पाच वर्ष सुद्धा तुम्हाला मिळू शकत नाही ती गोष्ट.
म्हणजे तुम्हाला अजून काही एक्सप्रेस करायचं असेल मुलांसाठी युपीएससी तर तुम्ही करू शकता. हम्म.
वेळ कमी असतो युपीएससी साठी, सगळ्यात वेळ कमी असतो. जून महिन्याला मुलं तयारी करतात, डिसेंबर कधी तर सांग कळत नाही आणि परीक्षेची तारीख कधी येते कळत नाही.
हम्म.
त्यामुळे प्रॅक्टिस हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. तुमचा एक शेड्यूल पक्का ठरला पाहिजे की बाबा या वेळेमध्ये आपण अभ्यास करू शकतो. मोस्टली सकाळचा वेळ जर ठेवला की सकाळी सहा ते सकाळी सहा ते सकाळी नऊ पर्यंत एक स्लॉट ठेवला, त्यानंतर नाश्ता चहा वगैरे तुमचं झाल्यानंतर एक दोन तासाचा परत एक स्लॉट ठेवला. स्लॉटने केला तर तुम्ही बारा तेरा तास करू शकाल. सलग बारा तेरा तास अभ्यास कधीच होत नाही आणि कोणीच करू शकत नाही. त्यामुळे स्लॉटने तुम्ही केला तर ते आतापर्यंत थेंबे थेंबे तळे साचे जसं आहे तसं तुम्ही आपल्या टार्गेटवरती पोहोचू शकता.
तर मित्रांनो, सर्व काही तुम्हाला दादाने सांगितलं आता, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपल्या आजच्या व्हिडिओची एंडिंग करतो.
छान.